पुण्यातील कुख्यात गुन्हेगार शाहरुख उर्फ अट्टी रहीम याचा सोलापूर जवळच्या लांबोटी गावात एन्काउंटर झाला. पोलिसांच्या म्हणण्यानुसार त्यानं केलेल्या फायरिंगच्या उत्तरात आम्ही गोळीबार केला आणि या चकमकीमध्ये त्याचा मृत्यू झाला. तर शाहरुखच्या घरच्यांचं म्हणणं काही वेगळंच आहे. शाहरुखच्या घरच्यांच्या म्हणण्यानुसार काहीही न बोलता पोलिसांनी स्वतःहून गोळीबार सुरू केला आणि यात शाहरुखचा मृत्यू झाला. पण पोलिसांनी केलेल्या या कारवाईमुळे पुण्यातील गुन्हेगारी विश्वात खळबळ उडाली आहे. या व्हिडिओतून पाहूयात शाहरुख अट्टी नेमका कोण होता आणि कशा पद्धतीने त्याचा एन्काउंटर झाला. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. तर सकाळच्या प्रतिनिधीने घटनास्थळी जाऊन शाहरुखचे नातेवाईक आणि परिसरातील नागरिकांकडून घेतलेल्या माहितीनुसार राजू अहमद शेख हे लांबोटी येथे नरुटे वस्तीवरती गेल्या अनेक वर्षांपासून आपल्या कुटुंबियांसोबत राहत होते. त्यांचाच मावस भाऊ म्हणजेच शाहरुख उर्फ अट्टी रहीम शेख, जो पुण्यातल्या हडपसरमधील सय्यदनगरमध्ये राहायचा. 8 दिवसांपूर्वी तो त्याच्या घरी आला होता. तो अनेक वर्षांनी पहिल्यांदाच घरी आला होता. घरातील पाहुण्यांविषयी अधिक चौकशी केल्यावरती समजलं की तो नंबर प्लेट शिवाय एका स्कूटीवरती आला होता. तो दररोज सकाळी लवकर घराबाहेर पडायचा आणि रात्री उशिरा घरी परत यायचा. म्हणजेच शाहरुख हा दिवसभर बाहेर फिरायचा. त्याच्या वागणुकीविषयी घरच्यांना जास्त काही माहिती नव्हतं, पण पोलिसांना तो अनेक गंभीर गुन्ह्यांमध्ये हवा होता. परिसरातील एका तरुणांकडून त्याने स्वतःच्या पत्नीशी फोनवरून संवाद केला आणि तिथेच तो चुकला. पोलिसांचं लक्ष आधीपासूनच त्याच्या कुटुंबावरती होतं. पत्नीला आलेल्या कॉलची नोंद पोलिसांना मिळाली आणि लोकेशनच्या आधारे त्यांनी तपास सुरू केला. संबंधित तरुणानं पोलिसांना अचूक माहिती दिल्यावरती आरोपीनं एका ATM मधून 4 ते 5 वेळा पैसे काढल्याचंही समोर आलं आणि त्यामुळे तो याच परिसरात लपलेला असल्याची खात्री पोलिसांना पटली. पहाटे 3:30च्या सुमारास पोलिसांनी स्थानिक पोलिसांच्या मदतीनं संशयिताच्या लपण्याच्या ठिकाणी छापा टाकला. त्यावेळी आरोपीनं आतून पोलिसांवरती गोळीबार केला. तो पाहुणा म्हणून राहत असताना एक लहान मुलाला जवळ घेऊन झोपायचा. पोलिसांची चाहूल लागताच त्याने लहान मुलाला कडेवरती घेतलं आणि याच अवस्थेमध्ये पोलिसांवर गोळीबार केला. प्रत्युत्तरादाखल पोलिसांनी गोळ्या झाडल्या आणि त्यात तो गंभीर जखमी झाला. मात्र पोलिसांनी अतिशय कौशल्यानं लहान मुलाला कुठलीही इजा न होता सुरक्षित ठेवत आरोपीवरती कारवाई केली. जखमी अवस्थेत त्याला अटक करून सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं, पण या दरम्यान त्याचा मृत्यू झाला. शाहरुख उर्फ अट्टी रहीम हा सराईत गुन्हेगार होता. त्याच्या विरुद्ध पुण्यात अनेक गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे, ज्यात खून, खंडणी आणि बेकायदेशीररित्या शस्त्र बाळगणं यासारखे आरोप त्याच्यावरती आहेत. पुण्यातल्या विविध ठिकाणी त्याच्यावरती गुन्हे आहेत. शाहरुख उर्फ अट्टी रहीम हा पुण्यातील Tipu Pathan गँगचा प्रमुख सदस्य होता. ही गँग पुण्यात खंडणी, बेकायदेशीर व्यापार आणि हिंसक गुन्ह्यांसाठी खूप प्रसिद्ध आहे. गेल्या काही वर्षांपासून पुणे पोलीस या गँगच्या मागावरती होते आणि शाहरुख हा त्यांच्यासाठी मोठा टार्गेट होता. त्याच्या गुन्हेगारी कारवायांमुळे स्थानिक नागरिकांमध्येही दहशत होती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शाहरुख हा अत्यंत धूर्त आणि हिंसक स्वभावाचा गुन्हेगार होता. तो नेहमी पोलिसांच्या नजरात चुकवण्यात यशस्वी ठरत होता. मात्र यावेळी पोलिसांना मिळालेल्या अचूक माहितीच्या आधारे त्याला गाठण्यात यश मिळालं.
पण अशी ही चर्चा आहे की शाहरुखला एका पॉलिटिकल कनेक्शनमुळे संपवलं गेलं. असं म्हणतात की शाहरुख एका राजकारणात असलेल्या व्यक्तीशी वैर घेत असल्याचं समोर आलं होतं. त्याच्यासोबत शाहरुखचा वादही झाला होता आणि शाहरुख त्या व्यक्तीवरती हल्ला करण्याची प्लॅनिंग करत असल्याचंही समोर आलं होतं. ही गोष्ट संबंधित व्यक्तीच्या कानावरती पडताच त्यांना आपल्या पॉलिटिकल पॉवरची वापर करत शाहरुखवरती मोक्का अंतर्गत कारवाई केली. त्यामुळे पोलीस त्याच्या मागावरती होतीच आणि आताच पोलिसांनी त्याच्यावरती गोळीबार केल्याचं बोललं जातं. पण शाहरुखच्या घरच्यांनी आरोप केला की तो 1.5-2 वर्षांपासून गुन्हेगारीपासून लांब होता, मात्र पोलिसांनी लगेच दरवाजा उघडताच त्याच्यावरती गोळीबार केला. त्यामुळे आम्हाला न्याय हवा आहे असं देखील शाहरुखच्या घरच्यांचं म्हणणं आहे. आता या प्रकरणामध्ये आणखी कोणती माहिती समोर येते हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.